आपले ABD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस साठी तुम्ही एकाच पदासाठी डबल अर्ज भरू शकतात का या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. एकाच पदासाठी तुम्ही डबल फॉर्म भरू शकतात का, तुम्ही एकदा फॉर्म भरल्यानंतर एकाच रजिस्ट्रेशनच्या माध्यमाने किती अर्ज भरू शकतात याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस भरती शिपाईचा तुम्हाला फॉर्म कसा भरायचा, नंतर बाकी जेवढे पण चार पाच पदे त्या सर्व पदांचा फॉर्म कसा भरायचा यावरती सेपरेट एक व्हिडिओ टाकलेला आहे, डिटेलमध्ये सांगितलेला आहे कसा फॉर्म भरायचा. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल घर बसल्या न चुकता व्यवस्थित तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता, व्यवस्थित फॉर्म भरून घेऊ शकता. त्या व्यतिरिक्त जर म्हटलं तर आपण पोलीस शिपाई भरतीसाठी आपण काय महत्त्वाच्या नोट्स काढल्या त्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याला जॉईन व्हा आणि नोट्ससाठी संपर्क करा या नंबरवरती. फॉर्म भरून घेण्यासाठी वरती दुसरे नंबर दिले त्यावरती तुम्ही घर बसल्या फॉर्म भरून घेऊ शकता. आणि बाकी जर म्हटलं तर अशा प्रकारचं तुमची फॉर्मची प्रिंट असते जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर चला आता बहुतेक प्रश्न बहुतेक विद्यार्थ्यांचे एकच प्रश्न येत होते की आपण एकापेक्षा जास्त अर्ज भरू शकतात का एकाच पदासाठी, ठीक आहे. तर त्यासाठी ऑलरेडी एक फॉर्म भरून घेतलेला आहे आपण आणि आपल्याला इथं नवीन नोंदणी करण्यासाठी एक ऑप्शन असतं, या नोंदणीवरती मी आता क्लिक करत आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघा, रजिस्ट्रेशनची प्रोसेस अशा प्रकारची इथं ओपन होऊन येते. आता सर्व जी माहिती आहे, ठीक आहे, मी ईमेल आयडी दुसरा टाकतो, पासवर्ड नवीन बनवतो, मोबाईल नंबर देखील दुसरा टाकतो, त्यानंतर नाव वगैरे ते पण आपलं टाकतो, त्यानंतर नाव जे मराठी इंग्लिशमध्ये दोन्ही टाकतो, त्यानंतर इथं मेल फिमेल इथं सिलेक्ट करतो आणि त्यानंतर आधार नंबर बाकी तुम्हाला सारखाच द्यावा लागणार आहे कारण आधार नंबर एकच असतो. बाकी सर्व माहिती मोबाईल नंबर ईमेल आयडी दुसरे टाकून आणि त्यानंतर आधार नंबर टाकून इथं हे टिक लावून, ठीक आहे. आणि बाकी जर म्हटलं तर हा कॅप्चा टाकून इथं रजिस्टरचा ऑप्शन आहे, रजिस्टर वरती मी क्लिक करत आहे. पटकन सर्व माहिती टाकून घेतो. तर बघा, त्यानंतर अशा प्रकारचा एरर आपल्याकडे इथं शो होत आहे, इथं तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. इथे आपल्याला म्हणत आहे की आधार कार्ड हा जो दिलेला आहे, आधार कार्डचा नंबर तो ऑलरेडी इथं नोंद केलेला आहे, इथं त्याची नोंदणी झालेली आहे आणि तुम्ही पुन्हा रजिस्ट्रेशन करू शकत नाहीये. तर आताच तुम्हाला सांगतोय, रजिस्ट्रेशन करते वेळेस तुमचं जे पण नाव आहे, तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर जर म्हटलं तर तुमचं जो पण ईमेल आयडी तो व्यवस्थित टाका आणि त्यानंतर आधार कार्ड टाका. एकदा आधार कार्डची नोंदणी झाल्यानंतर तुम्ही काही पुन्हा रजिस्ट्रेशन करू शकत नाहीये आणि एकदा आधार कार्ड नंबर दिल्यानंतर तुम्ही एकापेक्षा जास्त अर्ज भरू शकत नाहीये. एका पदासाठी कुठेही यावर्षी एकच अर्ज भरता येणार आहे, कारण तुमचं इथं रजिस्ट्रेशनच होत नाहीये. एकदा आधार कार्डची इथं तुम्ही नोंदणी केली की पुन्हा तुम्ही त्यावरती दुसरा आधार कार्ड म्हणजे दुसरा जो फॉर्म आहे नवीन तो भरू शकत नाहीये, नवीन नोंदणी करू शकत नाहीये, नवीन ईमेल आयडी मोबाईल नंबर वापरून त्याच्या आधारे नवीन फॉर्म भरू शकत नाहीये. एकाच तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं, त्यामध्ये तुम्हाला जे पण पद आहे चार पाच पद आहेत त्यांच्यासाठी तुम्ही एकाच रजिस्ट्रेशनच्या माध्यमाने अर्ज करू शकतात. अर्ज कसा भरायचा त्यावरती डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती व्हिडिओ दिलेला आहे, तो जाऊन तुम्ही बघू शकता. या व्यतिरिक्त अजून तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका, त्यावरती सुद्धा आपण सविस्तर चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा आणि सोबत आपण ज्या नोट्स काढलेल्या आहेत त्या नोट्सचा नक्कीच तुम्ही फायदा घ्या, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.